T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुण्यात वानवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड यांच्यावर टोळक्यानं कोयत्यानं हल्ला केला होता. या घटनेची पुण्यासह राज्यभरात चर्चा झाली होती. पुण्यातील ससाणेनगर भागात ही घटना घडली होती. या घटनेनंतर आरोपींना पोलीस कधी अटक करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. निहाल सिंग टाक यानं पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड यांच्यावर हल्ला करत जखमी केलं होतं. या प्रकरणातील आरोपी घटनेनंतर फरार झाले होते. सोलापूर ग्रामीण पोलिसांनी या आरोपींना अटक केली आहे. सोलापूर ग्रामीण पोलिसांनी तिघांना अटक केली होती. यानंतर पुणे पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं. अटकेनंतर पोलिसांनी आरोपींची केलेली अवस्था पाहून इतर गुन्हेगारांना थरकाप सुटला असेल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.